खूप ताई पण आम्हाला म्हणतात तुम्ही खूप बाहेरचं खाता, खूप अनहेल्दी खाता. तर आता मनावर घेतलंय, थोडं हेल्दी हेल्दी खायचंय आता. <laughs> हाय, ऋतुपूजा व्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो.
हा हा
तर तुम्ही सगळ्यांनी लव्ह स्टोरी बघितली, तुम्हाला खूप छान वाटलं ऐकून. सगळ्यांचे खूप छान छान कमेंट होत्या आणि खूप साऱ्या कमेंट होत्या. तर आम्हाला पण वाचून खूप छान वाटलं. तुम्हाला इतका आनंद झाला, लव्ह स्टोरी तुम्हाला कळली फायनली. <laughs> अजून खूप काही सांगायचं बाकी होतं, पण मग तरी पण दोन पार्टमध्ये उरकती घेतली आहे.
आणि
एका ताईंचा मेसेज होता एकदम डिटेलमध्ये सांगा, पाच सहा पार्ट झाले तरी चालतील, पण म्हटलं नको, थोडंसं पुन्हा कधीतरी काहीतरी क्लायमॅक्स थोडं थोडं सांगू, आठवणी सांगू.
<laughs> सांगू परत पुन्हा कधीतरी अजून काहीतरी. हा
अजून खूप काही काही. एका ताईंची अजून एक कमेंट होती की तुमचे जुने फोटोज व्हिडिओज असतील तर ते दाखवा.
हा
पण असं होतं की त्यावेळेला आमच्याकडे मोबाईल्स नव्हते आणि जेव्हा आम्ही ॲडमिशन घेतलं शिक्षणासाठी, मी चांदवडला गेले तेव्हा आमच्याकडे मोबाईल आले. आणि तेव्हा म्हणजे रिसेंटली आता दोन एक वर्षापूर्वीचे, तेव्हा जर असेल काही व्हिडिओज तर नक्की मी तुम्हाला शेअर करेल. बघावे लागतील आता मिस्टरांच्या फोनमध्ये काही आहे की नाही. आणि माझा तेव्हा वेगळा फोन होता, त्यामुळे इतके नाही आहे.
आणि खूप साऱ्या ताईंनी खूप प्रेम दिले, त्याच्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
धन्यवाद. हां, आणि खूप साऱ्या ताई बोलल्या की लवकरच मिस्टरांचा आणि अमोल भाऊंचा बिझनेस होईल वगैरे, खूप सारे आशीर्वाद दिले, त्यासाठी पण धन्यवाद.
हा
की आम्हाला तुमच्या ब्लेसिंग्सचीच गरज आहे आणि अशीच तुमची साथ आमच्यासोबत राहू द्या. चला आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आफ्टर टू डेज आता आपण फायनली किचनमध्ये दिसतोय पुन्हा एकदा.
<laughs>
आणि किचन म्हटल्यावर तुम्हाला माहिती आहे काहीतरी बनवायचंय, काहीतरी छान रेसिपी करायची, म्हणूनच आपण किचनमध्ये आता.
हा आणि आज ना स्वयंपाक करायचा बिलकुल पण मूड नव्हता आमच्या दोघींचा पण, कंटाळा आला होता.
<laughs>
आणि प्रत्येकाला असं होतं कधीतरी वाटतं यार जाऊ दे आज काहीच नको करायला, पण असं कधी होत नाही, काहीतरी करावंच लागतं, कारण घरचे तर काय उपाशी राहू शकत नाही आणि आपण पण त्यांना ठेवू शकत नाही, त्याच्यामुळं काही ना काही तर करावंच लागतं.
हो ना,
त्याच्यामुळं मग आम्ही असं इन्स्टंट काहीतरी करावं असं ठरवलंय.
विचार करतोय.
हा आणि
आणि आता अमोल भाऊंसोबत मिस्टरांनी पण डायटिंग करायचं खूप मनावर घेतलंय. सध्या त्यांचं पण वजन वाढलेलं आहे, तर त्यांचं पण एक दहा एक किलो वजन आपल्याला कमी करायचंय. म्हटलं चला आता इथून पुढे आपण डाएट रेसिपी करणार आहे. तर आम्ही ज्या ज्या डाएट रेसिपी तुम करू ना त्या नक्कीच तुमच्यासोबत शेअर करू.
हा
तर चला डाएट रेसिपीमध्ये हलकी फुलकी आणि इन्स्टंट असं आपण हां रवा आप्पे करणार आहे.
रवा आप्पे. हा रवा आप्पे करायचे.
तर सुरू करूया.
हा आज दुसरं काही करायचं इच्छाच नव्हती होत ना, पोळ्या करा रोजच, भाजी करा, पोळ्या करा, काही ना काही रोजच चालतं आपलं.
<laughs> हम्म.
कधीतरी असं वाटतं, पण कधीतरी वाटणं आणि रोज वाटणं त्याच्यात खूप फरक आहे. वाटलं तरी पण करावंच लागणार आहे आपल्याला काही ना काही. तर आज रवा आप्पे करायचे. रवा आप्पे म्हणजे ना एकदम हलके पण असतात, पचायला पण हलके. आणि म्हटलं चला काहीतरी करू आज.
आणि सकाळभर म्हणजे दोन तीन ताई म्हटलं तुम्हाला कंटाळा नाही येत का रेसिपी करून करून, तर कंटाळा नाही येत, उलट छान वाटतं. कधीतरी कंटाळा आला तरी पण मग आम्ही तरी पण मग एकदा करायला लागलं का मग कंटाळा गायब होतो आमचा.
आम्हाला आवडतं असं छान छान नवीन नवीन बनवायला.
हम्म, आवडतं नवीन नवीन काही ना काही. सकाळी पण पूजाने, पण ते शूट नाही केलं, सकाळी पण पूजाने कटलेट्स बनवले होते, गाजर परत बीट होतं ना, गाजर बीट आणि काकडीचे.
हम्म.
मी नव्हती म्हणजे घरी, <laughs> मी गेली होती, पण मग तिने ज्वारी ज्वारीचं पीठ आणि काय ज्वारीचं पीठ, गाजर, काकडी आणि बीट, शिप हा शिमला मिरची पण होती ना, सगळं हेल्दी हेल्दी होतं.
हा, गाजर, काकडी, शिम बीट. हो, शिमला पण होता.
त्याच्यामुळे आम्ही त्या दिवशी पण तुम्ही बघितलं खूप सारा बाजार करून आणला होता, त्याच्यात पण सगळं हेल्दी आहे.
हम्म.
आणि आता स-, सध्या खूप ताई पण आम्हाला म्हणतात तुम्ही खूप बाहेरचं खाता, खूप अनहेल्दी खाता, तर आता मनावर घेतलंय थोडं हेल्दी हेल्दी खायचंय आता.
<laughs>
<laughs> तर तुम्ही पण बघा आम्ही काय काय हेल्दी खातो. हेल्दी म्हणजे एखाद्या वेळेस तरी होईल तळलेलं, कारण एकदम असं अचानक बदल नाही घडत माणसात, माणसाच्या तोंडाची चव अचानक नाही बदलता येत, त्याच्यामुळे आम्ही थोडी थोडी बदलण्याचा प्रयत्न करतोय, ते पण असं चांगल्या चांगल्या रेसिपी करून.
हम्म.
कारण हा
आणि खास करून तर माझ्या मिस्टरांना सॅलड बिलकुल आवडत नाही. अमोल भाऊंना ऋतुताई रोज ना असं सॅलड कापून देत असतात. माझ्या मिस्टरांना ते बघितल्यावर कसं तरी होतं. ताजला गेले होते ना, ताजला पण त्यांनी सॅलड खाल्लं नाही. तर मग मी त्यामुळे मी कटलेट बनवले होते की ॲटलिस्ट कटलेट तरी खातील बीटरूटचे.
हा बीटरूटचे पण खाल्ले ना सकाळी, आवडले.
तर खाल्ले आणि आवडले त्यांना, छान लागले.
आणि तेलाचा वापर नव्हता केला, फक्त असं हा साजूक तुपात आपण फ्राय केले होते, म्हणजे तळले नव्हते, शालो फ्राय केले होते फक्त.
साजूक तूप. शॅलो फ्राय केले होते आणि खूप कमी साजूक तूप लावलं होतं, त्यामुळे काय वाटलं नाही.
हम्म. हा. आणि आता आपल्याला रवा आप्पे बनवायचे, तर त्याच्यासाठी मी अर्धा किलो रवा घेतला होता, घेऊन आले आता रवा. आणि दही टाकायचं आपल्याला इन्स्टंट त्याच्यात, म्हणजे ते काय होतं तांदळाने तांदळाने पण वेट वाढतं असं म्हणतात की तांदूळ खाल्ल्याने भात खाल्ल्याने वजन वाढतं, त्याच्यामुळं. आणि तांदळाचे आप्पे घरात पण नाही आवडत इतके कोणाला, दरवेळेस आम्ही करताना रव्याचेच आप्पे करतो. आणि रव्याचे आप्पे कसे इन्स्टंट होतात, म्हणजे कधी पण तुम्ही करू शकता, खायची इच्छा झाली तुम्हाला पटकन करू शकता. तर चला आता अर्धा किलो रवा घेतलाय. आणि पॅकेटचा रवा ना चाळायची गरज नसते, म्हणजे स्वच्छच असतो, त्याच्यामुळे पूर्ण अर्धा किलो घेतलाय, कारण आप्पे म्हटल्यावर <laughs> घरात दुसरं काय होणार नाहीये, फक्त आप्पे आणि मसाले भात करायचा विचार चाललाय, पण बघू आता.
आणि असं पण ना रात्रीचं जेवण तेवढं हलकंच पाहिजे.
हम्म. तर ह्या आप्प्याच रवा घेतला अर्धा किलो, तर त्याच्यात द-, एवढं दही टाकायचं आहे, दोनशे, दोनशे ग्रॅम दही आहे, दह्यात मिक्स करायचं आपल्याला ते.
आणि त्याच्यात टा म्हणजे फक्त रव्याचे आप्पे नाही, त्याच्यात आपल्याला खूप सारे हेल्दी हेल्दी भाज्या टाकायच्या आहे. कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, गाजर, सगळं हेल्दी हेल्दी राहणार आहे. त्याच्यामुळं सगळं हेल्दीच आपलं जेवण पण होणार आहे. तर आता याच्यात हे टाकलं दही आणि रवा मिक्स करून घेऊ आपण. पहिले तो मिक्स करायचा, त्यानंतर त्याच्यात थोडं पाणी टाकायचं. जसं आपल्याला जशी कन्सिस्टन्सी हवी ना आपल्याला रव्याच्या रव्याची तशी त्याच्यात थोडं थोडं पाणी टाकत जायचं. तर तुम्ही बघितलं, एकीकडे मी रवा आणि दही टाकून आपल्याला आप्याचे रव्याचे आप्पे बनवायचे होते, त्यासाठी पीठ तयार करून घेतलं. त्यामध्ये मीठही टाकलं होतं थोडंसं आणि त्यानंतर त्यात सोडाखार टाकायचा. सोडाखार नसेल तर सोडाखार अस असतोच प्रत्येकाच्या घरात, सोडाखार टाकायचा किंवा इनो मिळतं, इनोचं एक पॅकेट टाकायचं आणि ते पाच दहा मिनटासाठी मी ठेवून दिलं होतं, झाकण ठेवून दिलं होतं त्यावर. आणि एकीकडे तुम्ही बघताय कुकर ठेवला आहे, एकीकडे मुगाच्या डाळीची खिचडी करायची होती, आमच्या सासूबाईंना खायची होती त्यामुळे. आणि एकीकडे तुम्ही बघताय पूजा कांदा, टोमॅटो, कांदा, गाजर सर्व एकीकडे चिरून ठेवत होती, कारण ते पण आपल्याला आप्पे करताना आप्प्याच्या पिठात टाकायचे होते. त्यामुळे तिने एकीकडे सर्व तयारी करून घेतली. तोपर्यंत मी पण खिचडी भात टाकून दिला. आणि आमच्या सासूबाई पण घरी आल्या होत्या. तुम्ही बघताय त्यांच्या हातात गाजर होते. तर आम्ही सध्या आता मिस्टर आणि गणेश भाऊंसाठी जरा हेल्दी फूड बनवतोय, त्यामुळे मग गाजर, टोमॅटो, बीट असं सारखं काही ना काही आणत असतो. आणि गाजर संपले होते, त्यामुळे मम्मी परत गाजर घेऊन आल्या होत्या. आप्पे करता करता मम्मींनी भेळ घेऊन आल्या होत्या आणि असं पण आम्हाला कंटाळा आला होता, तुम्हाला आधीच सांगितलं होतं, त्यांना फोनवर पण सांगितलं होतं, म्हणून त्या भेळ घेऊन आल्या होत्या. तर अजून आप्पे तर करायचे बाकी आहे, म्हटलं चला तोपर्यंत भेळ खाऊ, म्हणजे थोडी अजून एनर्जी येईल आम्हाला. <laughs> आणि भेळमध्ये ना आम्ही एक्स्ट्राचं अजून काय काय टाकतोय, कैरी टाकली आहे, म्हणजे कैरी म्हणजे आंबाच होता थोडासा, पण कैरीसारखा आहे तो. आणि कांदा टोमॅटो टाकून मस्त भेळ बनवली आहे. आता आम्ही ती खाऊन घेतो, एनर्जी आणतो आणि मग आप्पे बनवतो. <laughs> हा,
हम्म, आणि तुम्ही सगळे पण या आमच्या घरी मस्त भेळ खायला.
कांदा आणि काय म्हणता कांदा, परत त्याच्यानंतर कैरी टाकून खूप छान लागते.
कांदा, टोमॅटो, कैरी, त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि मीठ पण टाकलं.
हा, लाल, हा म्हणजे भेळमध्ये होतं पण थोडं थोडं थोडंच होतं, मग त्याच्यामुळे आम्ही अजून जास्त टाकलंय, छान लागतं.
खूप छान लागेल आता खायला. <laughs> लिंबू.
आणि लिंबू, आणि मी इकडं कैरी कापतीये, कलमी आंबा म्हणतो ना तसं.
तर मस्त भेळ बनवली आणि खरं तर आम्हाला तिघींना पण भूक लागली होती. तर मस्त भेळ बनव बनवल्यानंतर मग मम्मींना पण दिली आणि आम्ही दोघी पण मग भेळ खायला बसलो. आप्पे बनवायचे बाकी होते, म्हटलं चला आधी भेळ खाऊन घेऊ, त्यानंतर मग आप्पे बनवू. आणि मम्मी दुकानावरून येतानाच त्यांनी भेळ घेऊन आल्या होत्या. भेळ खाऊन झाली, त्यानंतर मग आम्ही आप्पे बनवायला सुरुवात केली. सगळ्या वस्तू घेतलेल्या आहे. काय काय म्हणजे दाखवते. कांदा घेतलाय, मिरची घेतली आहे, गाजर घेतलंय, शिमला मिरची आहे, टमाटे आणि कोथिंबीर आहे. आणि याच्यात आपलं दही आणि रवा भाजला होता, रवा एकत्र केलेला होता, तुम्हाला दाखवलं. आणि त्यात आपल्याला ना एक इनोची पुडी टाकायची आहे, तर एक पुडी टाकली मी त्याच्यात. आणि ह्या ज्या सर्व वस्तू केलेल्या आहेत त्या पण टाकायचं आहे. बारीक चिरून घ्यायचा म्हणजे छान लागतं. तर एक एक करून सगळं त्याच्यात टाकायचं. कोथिंबीर पण. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. हळद वगैरे काहीच टाकायची नाही त्याच्यात. आणि मिक्स करून झाल्यानंतर मीठ टाकायचं आणि व्यवस्थित फेटून घ्यायचं. इनो टाकल्यामुळे ना ते छान फुगता पण, तुम्हाला बनवल्यावर दिसेलच. आणि दहा पंधरा मिनिटासाठी ठेवून द्यायचं, म्हणजे ते छान मिक्स होईल एकत्र. चला हे झालंय, आता हे ठेवून देऊ आपण पंधरा मिनिटासाठी.
तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊ.
चटणीची पण तयारी झाली आहे, इन्स्टंट चटणी ती पण. एक वाटी खोबरं घेतलं आपण, ओलं खोबरं हे. डाळ्या घेतल्या, शेंगदाणे नाही टाकणार आहे, त्याऐवजी डाळ्या टाकणार आहे. हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर हे सर्व एकत्र दळायचं आहे. आणि त्यात थोडंसं दही टाकायचं आहे. दही थोडं पातळ आहे पण एक चमचा एक वाटी दही टाकायचं आणि त्यात एक चमचा साखर पण टाकायची आपल्याला. खोबरं टाकायचं आधी, मिरची आणि लसूण टाकायचं, कोथिंबीर टाकायची आणि डाळ टाकायचा. तुम्हाला जसं पाहिजे तसं टाकू शकता. डाळाऐवजी तुम्ही शेंगदाणे पण वापरू शकता, पण डाळ्यांची चटणी छान लागते. हे झालं का त्याच्यात एक चमचा साखर टाकायची आणि आपलं दही टाकायचं, मीठ टाकायचं आणि आता दळून घ्यायचं.
हम्म.
छान मस्त बारीक झालं आता.
हम्म.
छान. नवीन भांड्याचा वापर. आता हे पातेल्यात काढून घेऊ आपण, कारण त्याच्यात आपल्याला तडका द्यायचा आहे वरतून. भरपूर चटणी झाली आहे.
हम्म.
आपल्याला ना जेवढं पाहिजे तेवढी आपण पाणी टाकू शकतो, म्हणजे खूप घट्ट नाही करायची आहे, थोडी त्याची कन्सिस्टन्सी अशी थोडी पातळ ठेवायची आहे. आणि आता याला वरतून तडका द्यायचा आहे आपल्याला. तर तुम्ही इथे बघताय तडका देण्यासाठी एका मोठ्या गोलपळीत मी दोन चमचे तेल घेतलं. ते एक तेल एकदम कडक कडकडीत गरम करून घेतलं. त्यानंतर त्यात मोहरी टाकली. मोहरी पण आपली चांगली फुटेपर्यंत तिला गरम करून घ्यायची. त्यानंतर मग तेलात दोन तीन लाल सुक्या मिरच्या टाकल्या. त्यानंतर मग त्यात क जिरे टाकले. क मला कढीपत्ता पण टाकायचा होता, पण मग मी टाकायचं विसरली, तुम्ही तो पण टाकू शकता. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि गॅस बंद केल्यानंतर त्या तेलात आपली कोथिंबीर टाकायची आणि मग त्या त्याची फोडणी द्यायची. कोथिंबीर जर त्या तेलात टाकली तर ती जळते, त्यामुळे आणि ती चांगली नाही लागत आम्हाला, तशी आवडत नाही, त्यामुळे आम्ही गॅस बंद करून मग कोथिंबीर टाकतो. आणि तुम्ही बघताय आपला तडका खूप छान झाला होता आणि तो तडका त्या चटणीत टाकायचा. त्यानंतर चटणीला पण खूप छान टेस्ट येते. ती गरम करायची नाही, अशीच फक्त तडका देऊन ती चटणी खायची. खूप छान आणि खूप मस्त टेस्ट लागते. तुम्ही पण नक्की क कधीतरी ट्राय करून बघा.
चला आता मस्त आपल्याला आप्पे करायचे आहेत. मस्त हे रेडी आहे. चटणी पण झाली आहे आपली.
चटणी पण झाली आहे, पीठ पण रेडी झालं आहे चटणी होईपर्यंत.
हम्म.
आणि गरम करायला ठेवलं होतं आप्पे पात्र, त्याला थोडंसं तेल लावून घेतलं म्हणजे खाली चिटकणार नाही आपले आप्पे. आणि मग एक एक भांड्यात टाकायचं.
आप्पे टाकल्यानंतर ते पाच ते दहा मिनिटांनी परत आपल्याला उलटे करायचे, त्यामुळे मग दुसऱ्या साईडने पण ते व्यवस्थित भाजून घ्यायचे. आप्पे झाल्यानंतर मिस्टर पण आलेले होते, मग गरम गरम आप्पे मी त्यांना पण दिले. पहिलाच पहिलाच झाले पहिलाच भांडं तयार झालं होतं आणि तेवढ्यात ते आले. मग म्हटलं तुम्ही लगेच बसून घ्या जेवायला, त्यामुळे मग मी त्यांना पण वाढून दिलं आणि त्यांना पण खूप आवडली चटणी, तुम्ही पुढे बघालच. कसं आहे हो?
हम्म, खाऊन तर दे आम जरा.
<laughs> खायचा खायचा आधीच सांगा.
आणि खाल्यानंतर मला बोलायचं नाहीये. हम्म.
छान आहे ना
हम्म, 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 हम्म,
चटणी? छान आहे का? आप्पे चांगले नाही का?
हम्म,
अहो आप्पे सगळं त्याच्यात सॅलेड जेवढं तुम्ही खाता का तेवढं सगळं मिक्स केलंय.
हम्म.
छान ना? खा मग. मिस्टरांचं जेवण झालं, त्यानंतर मग मम्मींना पण जेवायला वाढून दिलं. मम्मींना भूक नव्हती कारण आधीच आम्ही भेळ खाल्ली होती, त्यामुळे मग त्या थोड्या लेट जेवायला बसल्या आणि गरम गरमच आप्पे चांगले लागतात म्हणून त्यांना पण गरम गरमच वाढून दिले.
हाय, आमचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही दोघे आलोय आता बाहेर शतपावली करायला, कारण जेवण झाल्यावर ना लगेच पडू नये असं म्हणतात आणि थोडंसं चाललं पाहिजे जेणेकरून आपल्याला पोटाची समस्या, त्रास, ॲसिडिटी वगैरे काही होत नाही. तर रोजच आम्ही येतो, पण कधी कधी तुमच्यासोबत शेअर करतो, कधी नाही करत.
आणि आता आम्ही सवय लावली रोज चक्कर मारायची.
तर हां,
आम्ही म्हणजे दहा एक दिवस झाले आम्ही रोज चक्कर मारायला येतोय.
रोज येतोय, कारण मी आता ते बालाजी तांब्यांचं पण पुस्तक वाचते ना, गर्भसंस्कार, त्यात पण दिलेलं आहे की दुसऱ्या तिमाहीत आहे ना थोडंसं चाललंच पाहिजे जेवण झाल्यावर, कारण एकाकडे जास्त जेवण जात नाही, थोडं थोडं खायचं आणि थोडं थोडं चालायचं.
हा,
तर चला आता शतपावली करू. त्यासाठी आम्ही आलो इथं पंचवटी हॉटेल आहे, तर तिथे आलोय आम्ही, घरापासून जवळच आहे पाच एक मिनिटावर.
पंचवटी हॉटेलला.
आणि इथे बघताय तुम्ही, इथे खूप छान असं सर्कल आहे. तर हे जे सर्कल आहे ना, ह्या सर्कलला आम्ही राऊंड मारतो आणि आम्हीच नाही तर खूप जण राऊंड मारायला येत असतात. तर खूप छान वाटतं. इथला ब-, परिसर पण खूप छान आहे आणि आता सध्या लाइटिंगमुळे रात्रीचा टायमिंग आहे तर थोडंसं ब्लर दिसतंय तुम्हाला, पण
आणि आम्ही चक्कर मारायला येत आहेत, आईस्क्रीम पण आणतो.
आईस्क्रीम पण आणतो आम्ही. <laughs>
ऍसिडिटी होते पूजाला, त्याच्यामुळे आम्ही रोज आईस्क्रीम खातोय सध्या.
हम्म, म्हणजे थोडंसं थंड वाटतं नाही का, जळजळ वगैरे कमी होते. मग आम्ही इथे चक्कर मारतो आणि चक्कर मारून झाल्यावर ना इथल्याच गार्डन मध्ये जाऊन बसतो.
ऐक ना, असं वाटतं रिद्धी पण आली बरं का तिकडे, झोका रिद्धीच खेळते, रिद्धीच्या पप्पांची गाडी आहे इथं.
हा का, चला चक्कर मारू आपण.
हा,
हे बघा इकडे पण आहेत काही ताई आहेत, त्या चक्कर मारताय. बघा असे खूप जण येतात चक्कर मारायला.
चला तर मग आता आम्ही पण मस्त चक्कर मारून घेतो आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असल्यावर सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटू आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.